shegaonच्या गजानन बाबांच्या एका भक्ताने स्वतः अनुभवलेला खरा चमत्कार तुम्हाला मी सांगणार आहे. नांदेड जिल्ह्यात राहणारा अमोल नावाचा तरुण अचानक एका गंभीर अपघातात जखमी झाला. डॉक्टरांनी सांगितलं, उजव्या पायाचं ऑपरेशन तातडीने करावं लागेल, पण चालण्याची हमी देता येणार नाही. अमोलच्या आई वडीलला मोठा धक्का बसला. घरात रडापड सुरू झाली. अमोललाही वाटलं, माझं आयुष्य आता इथेच थांबणार आहे. ऑपरेशनच्या आदल्या रात्री अमोल बेशुद्ध अवस्थेत होता. खोलीत अंधार, ऑक्सिजनचा आवाज आणि मनात हजारो भीती. त्याने डोळे बंद केले आणि हळूच म्हटलं, माऊली, हे सर्व मी तुमच्यावर सोडलं. त्या क्षणी त्याला जाणवलं, कोणीतरी शांतपणे येऊन त्याच्या पायावर हात ठेवत आहे आणि त्या स्पर्शात एक उबदार दैवी शांतता होती. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर आले आणि म्हणाले, रात्री जे सूज होती ती अचानक सत्तर टक्के कमी झालीय. हा तर चमत्कारच आहे. डॉक्टर थक्क झाले. ऑपरेशन झाले आणि सगळ्यांच्या अपेक्षांच्या विरुद्ध अमोल दोन आठवड्यात स्वतःच्या पायांवर उभा राहिला. डॉक्टर म्हणाले, तांत्रिकदृष्ट्या हे शक्य नाही होतं, पण कुणीतरी वरून तुम्हाला धरून ठेवलंय. अमोल शेगावला पोचला. महाराजांच्या पाद्यपीठापुढे वाकला आणि एकच वाक्य म्हटले, माझा पाय डॉक्टरांनी वाचवला नाही, तुम्ही वाचवलात माऊली. आजही अमोल तो दिवस विसरत नाही. तो म्हणतो, त्या रात्री मला जाणवलेला स्पर्श तो गजानन महाराजांचाच होता. तुम्हीही खरे गजानन महाराजाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा, गण गण गणात बोते.